नमस्कार मित्रांनो, पावसाळा आला आहे. आपल्या जनावरांचे आरोग्य आपल्याला सांभाळायचे आहे. पावसाळ्यामध्ये आर्द्रताचे प्रमाण वाढते आणि ऊन कमी असल्याने आपला गोठा सतत ओलसर राहतो. त्यामुळे जनावरांना विविध प्रकारचे आजार होतातच. तर जनावरांची योग्य प्रकारची काळजी घेतली तर आजार कमी होऊन पशुपालकांचे आर्थिक नुकसान होत नाही. तर बदलत्या वातावरणात प्राण्यांची शरीराची योग्य प्रकार शरीर जास्त आहे प्राण्यांचं ते योग्य प्रकार साध्यच नसल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती बहुतांश कमी होऊन आपले जनावर विविध प्रकारच्या आजाराला बळी पडतात. त्यामुळे आपल्या गायगोठ्यांची काळजी, लसीकरण, जंतनाशक औषधाचा वापर, चाऱ्यांचे योग्य प्रकारचे नियोजन करून आपल्याला आपल्या जनावराची व काळजी घेणे महत्त्वाचे असते. त्यात पावसाळ्यात जनावरांच्या गोठ्याचे योग्य व्यवस्थापन देखील खूप गरजेचे आहे. गोठ्यातील शेण सर्व प्रकारचं आत उचलून घेणं महत्त्वाचं आहे. गोठ्यात पाणी देखील येणार नाही पावसाचं, याबाबतसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशाच पद्धतीनं आपण जर व्यवस्थापन केलं तर आपल्या गाई आजारी पडण्याचं प्रमाण कमी राहतं. तसंच मित्रांनो, कमी खर्चाचा मुक्त गोठा करताना आपल्याकडे असणाऱ्या साधन सामुग्रीचा आपण विचार करायला पाहिजे. गोठ्यामध्ये योग्य निवारा, कायमस्वरूपी पाण्याची पिण्याची आपल्याला उपलब्ध आणि चारा खाण्यासाठी गव्हाण असावे लागते. मित्रांनो, खाली टाकल्यामुळे बराचसा चारा वाया जातो, त्यामध्ये माती खडे जनावरांच्या पोटामध्ये जायचं शक्यता असते. त्यामुळे जनावरांचे आरोग्य चांगले राहून आपल्याला दूध उत्पादनात कशी वाढ मिळते यावर आपल्याला लक्ष द्यावे लागते. कमी खर्चाचा मुक्त संचार गोठा तयार करताना कमी खर्चात अधिक सोयीसुविधा देण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. यामध्ये त्या किती वेळ टिकतील याचा थोडा कमी विचार आपण केला असतो, कारण कमी भांडवलात बऱ्याच गोष्टीचे नियोजन आपल्याला करायचे असते. त्यामुळे ज्या गोष्टीमध्ये आपण खर्च करू शकत नाही अशा गोष्टीसाठी आपण आपल्याला तडजोड पण करता येत नाही. गोठ्याचे नियोजन करत असताना गाईसाठी कमी खर्चात काटकसर आपल्याला करता येत नाही, कारण चांगल्या गुणवत्तेच्या गाईसाठी जास्त किंमत मित्रांनो आपल्याला बाजारामध्ये द्यावीच लागते. काही पशुपालक गोठ्याच्या बांधकामासाठी जास्तीत जास्त खर्च करतात, त्यामुळे व्यवसायातील महत्त्वाच्या घटकासाठी आपल्याला पैशाची कमतरता तर भासतेच. परंतु मित्रांनो, <clears throat> तसे आपल्याला महत्त्वाच्या घटकामध्ये आपण जर तडजोड जर केली तर आपल्याला चांगलं दूध सुद्धा मिळत नाही. त्यामुळे व्यवसाय आपला आटबट्ट्याचा होतो. 10 गाईसाठी आपल्याला जर मुक्त संचार गोठा करायला ठरलं तर आपल्याला निवाऱ्यासाठी झाडांची मदत आपल्याला घ्यावं लागते. साधारण आपल्याला शेड जर मारायचं ठरलं तर आपल्याला 50 फूट लांब व 10 फूट रुंद असे शेड व त्याची जर भौगोलिक उंची आपल्याला त्याप्रमाणे ठरवावी लागते. तसेच आपल्याला जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासुद्धा महत्त्वाची काळजी घ्यावी लागते. पावसाळा चालू होण्याआधी गोठ्याचे व्यवस्थापन करताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याच्या टाक्यामध्ये शेवाळाचं प्रमाण वाढतं, त्यामुळे जनावरांना आजार.